श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मकर संक्रांत आणि आपण आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी भरपूर असे उपाय उद्या करणार आहोत. पण आपल्या मुलांसाठी तर उद्या एक उपाय झालाच पाहिजे ना, कारण का या विशिष्ट तिथींना विशिष्ट दिवशी केले जाणारे उपाय हे अगदी प्रभावी असे ठरत असतात. बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, मोठी मुलं असतात आणि ही लहान मुलं शाळेत जातात किंवा मोठी मुलं नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, अभ्यासात प्रयत्न करत असतात किंवा त्यांचा इतर कोणता व्यवसाय असतो, व्यापार असतो, तर त्यामध्ये ते प्रयत्न करत असतात. तर प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजीच लागलेली असते की माझ्या मुलांच्या वरती कोणत्याच प्रकारचं वाईट विघ्न येऊ नये, कधीही माझ्या मुलांचं वाईट होऊ नये असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर त्यासाठीच मुलांना जे हे काही नजर दोष लागलेले असतात किंवा ग्रहमानांचा जो काही त्रास त्यांना होत असतो, ग्रहमानांचा त्रास म्हणजे शनी, राहू, केतू हे जे काही ग्रह असतात हे थोडेसे त्यांच्या कुंडलीमध्ये कुठेतरी इकडे तिकडे झालेले असतात आणि याचा त्रास हा त्यांना होत असतो. तर हे जे काही सर्व त्रा त्रास आहेत तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक प्रकारची जी काही वाईट शक्ती आहेत तर ती आपल्या मुलांपासून दूर ठेवण्यासाठीच आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर बघा, लहान मुलं असतील, मुली असतील तर त्या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय जर तुम्ही केला तर अगदी यशस्वी असा हा उपाय ठरेल. तर हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर त्यांचे जे काही नजर दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी. काही मुलांना काय होतं ना, तुम्हाला माहिती आहे का, जर नजर दोषचा त्रास जर होत असेल ना तर त्यांचा स्वभाव अचानक हट्टी, चिडचिडा आणि तापट होऊन जातो आणि मुलांची प्रगती कुठेतरी थांबून जाते. मग त्यांची प्रगती व्यापारात होत नाही, व्यवसायात होत नाही, नोकरीत होत नाही, अभ्यासात पण होत नाही. तर त्यासाठीच हे जे काही दोष त्यांना लागलेले आहे किंवा नकारात्मक शक्तींचे एक कवच त्यांच्या अवतीभोवती तयार झालेलं आहे तर ते दूर करण्यासाठीच उद्या आपल्याला हा लवंगांचा उपाय करायचा आहे. लवंग ज्या असतात तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. लवंगांच्या वासाने माता लक्ष्मी लवकर आपल्या घरामध्ये आकर्षित होत असतात. तर हा लवंगांचा उपाय जर आपण केला तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घराकडे आकर्षित होईल, आपल्या मुलांचे दोषसुद्धा दूर होतील. माता लक्ष्मी म्हणजे पैसाच असं अजिबात नाही बरं का. माता लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये असणारं सुख, शांती, समृद्धी, आयु आरोग्य याची सर्वांची बरकत म्हणजे माता लक्ष्मी असते. एखाद्या घरात तुम्ही जर बघितलं तर खूप पैसा असतो पण त्या घरामध्ये शांती नसते, याला माता लक्ष्मी म्हणत नाही. आपल्याला पैसा थोडासा कमी असला तरी चालेल पण आपले मुलं, आपलं कुटुंब हे सुखी आणि समाधानी असलं तर यालाच आपण माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न आहे तर असं म्हणत असतो. तर उद्या लवंगांचा काय उपाय करायचा आहे बघा. आता तुम्हाला जर दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांना तुम्हाला शेजारी बसवायचं आहे. मुली असतील तर मुलींना सुद्धा तुम्हाला शेजारी बसवायचं आहे. बसवल्यानंतर मुलींचा मुलांचा चेहरा हा पूर्वेकडे असावा, तुमचा चेहरा हा पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लवंग हातामध्ये घ्यायचे आहेत. लवंग हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला त्या लवंग आपल्या मुलांच्या डोक्यावरून सात वेळेस ओवाळून टाकायचे आहे. माझ्या मुलांची जी काही वाईट शक्ती, वाईट प परिणाम आहे तर ते दूर झालेले आहे अशा प्रकारची आपल्याला भावना ठेवायची आहे. त्यानंतर या लवंग कुठे टाकायच्या तर एखाद्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकू शकता. आता दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट लवंग घ्यायच्या आहेत. किती घ्यायच्या? तीन घ्या, पाच घ्या, अगदी तुमची इच्छा किती घ्या. फक्त त्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या वगैरे घेऊ नका. त्यानंतर आता जर मुलं लांब शिकण्यासाठी असतील तर तुम्ही त्यांच्या फोटोवरून हा जो उपाय तो करू शकता. म्हणजे काही मुलं लांब बाहेर शिकण्यासाठी असतात किंवा नोकरीसाठी असतात तर त्यांच्या फोटोवरून तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा. नक्की तुमच्या मुलांच्या जीवनातील अडचणी दूर होतील, विघ्न दूर होतील, संकट दूर होतील. उद्या कधी हा उपाय करायचा तर सकाळी करा, संध्याकाळी करा, अगदी तुमची इच्छा. तुम्हाला ज्या वेळेस टाईम भेटेल त्यावेळेस तुम्ही करू शकता, कारण उद्याचा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ आहे. जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते सर्वच उपाय करा, नक्की तुम्हाला या उपायांचा खूप फायदा होईल. घरातील सर्व नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष दूर तर होतीलच, पण माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये अखंड कृपा राहील. विशेष कृपा माता लक्ष्मीची आपल्या घरावरती होईल. आपल्या मुलांच्या जीवनातील विघ्न दूर होतील. किती लहान मुलांवरतून तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी कितीही लहान मुलगा असू द्या तुमचा, आपल्याला कशासाठी हा उपाय करायचा आहे तर त्यांचे दोष दूर करण्यासाठी. तर त्यामुळे तुम्ही हा जो उपाय तो कितीही लहान मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, तर कितीही मोठा मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, त्याच्यापर्यंत तुम्ही हे जे उपाय आहेत ते, ते करू शकता. तर नक्की तुम्ही हे जे काही उपाय ते करून बघा, नक्की तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.